गेल्या काही तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. धामणगाव रेल्वेजवळील दत्तापूर गावात नाल्यांच्या लगतच्या घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. मात्र प्रशासनाने तातडीने बचाव कार्य सुरू करत नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविले आहे. या बचाव कार्याची सविस्तर माहिती आपण पाहूया या विशेष वृत्तात. गेल्या काही तासांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे धामणगाव रेल्वे परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. दत्तापूर गावात नाल्याला आलेल्या पुरामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरले. यामुळे नागरिकांमध्ये एकच घबराट पसरली आहे. या परिस्थितीची माहिती मिळताच प्रशासनाने तात्काळ बचाव कार्याला सुरुवात केली. जिल्हाधिकारी आणि समाजदर्शक सुशांत सिंग यांच्या आदेशाने तहसीलदार अभय घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली आपदा विभाग, जिल्हा शोध बचाव पथक, तहसील कार्यालयाचे कर्मचारी आणि नगर परिषदेचे कर्मचारी यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबियांना त्यांच्या घरातून बाहेर काढून सुरक्षित ठिकाणी हलविलेत. प्रशासनाने या कुटुंबियांची तात्पुरती राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था तहसील कार्यालयात केली आहे. या बचाव कार्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही आणि नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर तालुक्यातील तरोडा, विरुळ आणि रोंघे या गावांमध्येही नद्यांना आणि नाल्यांना पूर आल्यामुळे परिस्थिती गंभीर झाली आहे. या ठिकाणीही प्रशासनाने सतर्कता बाळगून नागरिकांना सुरक्षित राहण्याचे आवाहन केले आहे. सिटी न्यूज करिता प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे. प्रशासनाच्या सतर्कतेमुळे दत्तापूर येथील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. मात्र पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास पूरपरिस्थिती आणखी गंभीर होऊ शकते. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे.